हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर काल बघा हे जे काम झालं होतं आपलं, जे काही ब्लाऊज शिवलेले होते ते सगळे इथे मशीनवरच ठेवलेले आहेत आणि रात्री त्यांना हुकलूक मी करून घेतलेले आहे. आणि आता जवळजवळ वाजलेले आहेत पावणे तीन. मला बराच उशीर झाला कारण मी गेली होती मार्केटला, कारण बरंचसं सामान आणायचं होतं टेलरिंगचं. आणि हे जे आपल्याकडं पिशव्यांची गर्दी तुम्ही बघत आहात, तर ते आठ तारखेला एक लग्न आहे, त्याच्याच हळदीचे आणि लग्नाचे कपडे आपल्याकडे शिवण्यासाठी आले आहेत. तर त्यात बऱ्याचशा साड्या ज्या आहेत त्या नवऱ्याच्या बहिणीच्या आहेत. तर ही जी साडी आहे ती नवऱ्याच्या बहिणीची साडी आहे आणि खूप सुंदर अशी साडी आहे. शालू टाईपमध्ये ही साडी आहे आणि साडीला पॉलिश केलेले आहे, पण तिने तिथे आजकाल काय होतं, ज्या ठिकाणी आपण साड्या घेतो त्या ठिकाणी फॉल बिडिंग ही करून दिली जाते, पण तिने साडीला पॉलिश करून घेतली, पण फॉल बिडिंगसाठी तिथे ठेवली नाही. कारण की जिथे आपण एखाद्या दुकानामध्ये साड्या जेव्हा घेतो तेव्हा ते फॉल बिडिंग करून देतात आपल्याला, पण तिथे शक्यतो तंगुसाचा दोरा वापरतो आणि तो दोरा काय होतं, जर आपण कधी अडकला एखाद्या ठिकाणी तर पूर्ण बिडिंग त्याची निघून जाते, म्हणजे उसवतो. तर यासाठी तिने मग ती साडी फॉल बिडिंगला तिथे न ठेवता माझ्याकडे दिलेली आहे. तर त्या साडीला आपल्याला फॉल बिडिंग करायची आहे, त्यातला ब्लाऊजही स्टिच करायचा आहे. आणि ह्या ज्या दोन साड्या आहेत त्या तिच्या वहिनीच्या साड्या आहेत. ते एक साडी हळदीची आहे, एक लग्नाची आहे आणि ही एक साडी आहे. तर अशा आपल्याकडे चार साड्या आलेल्या आहेत आणि या चारही साड्या आपल्याला रविवारी सकाळी तयार करून द्यायच्या आहेत. त्यात हळदीच्या दोन साड्या आहेत त्या शनिवारी आपल्याला तयार करायच्या आहेत. तर तसेच रविवारी लग्न खूप लवकर आहे, जवळजवळ लग्नाचा टायमिंग हा अकराचा आहे आणि म्हणजे ते ब्लाऊज आपल्याला शनिवारीच संध्याकाळी तयार करून द्यायला लागतील जे लग्नासाठी पाहिजेत ते. आणि शनिवारचे ब्लाऊज म्हणजे उद्याच उद्याच द्यावे लागतील. म्हणजे आज आहे शुक्रवार, आज आहे गुरुवार, म्हणजे उद्या आहे शुक्रवार. तर शुक्रवारी आपल्याला दोन हळदीचे ब्लाऊज तयार करून रेडी करायचे आहेत आणि ह्या चारही साड्या फॉल बिडिंग करायच्या आहेत. तर चला आता मी पहिले साड्या फॉल बिडिंग करून घेते, त्यानंतर मग त्यातले ब्लाऊज काढून कटिंग करून घेणार आहेत. कर कारण साड्यांचा बराचसा पसारा होतो, त्यामुळे त्या साड्या व्यवस्थित घडी मारून ठेवून दिल्या एका बाजूला का त्यांचं काम होऊन जातं. तर इथे जी माझी मशीन आहे ती फॉल बिडिंग कम शिलाई मशीन आहे, त्यामुळे इथे मला पूर्ण सेटिंग चेंज करावी लागते मशीनची. म्हणजे मशीनचा दाब चेंज करावा लागतो आणि थोडीशी सेटिंगही चेंज करावी लागते. आणि त्यानंतर मग दोरा लावून मी शक्यतो ज्या कलरची साडी आहे त्या कलरचाच दोरा बॉबिनलाही लावते आणि वरच्या बाजूनेही लावते. तर प्रत्येक वेळेस म्हणजे प्रत्येक साडीला मला दोरा हा चेंज करावाच लागतो. तर अशा पद्धतीने आता मी ह्या साड्या फॉल बीडिंग करून घेते. त्यानंतर आपल्याला त्यातले ब्लाऊजही स्टिच करायचे आहेत. तर चला मी तुम्हाला दाखवते, स्टिचिंगचाही व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेल का ह्या साड्यांमधले ब्लाऊज मी कशा पद्धतीने शिवलेत किंवा कशा पद्धतीने डिझाईन केलेत. तर नक्कीच तोही व्हिडिओ आपला तुमच्याबरोबर शेअर मी करणार आहे. तर चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला नक्की नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडत असल्यास जास्तीत जास्त शेअर करा. तर हेच मी तुम्हाला दाखवत आहे की आता फॉल तर बरेचसे नव्हते माझ्याकडे, तर ते मी घेऊन आले. आणि मेन म्हणजे जे आपण मशीनला जी मोटार असते त्या मोटारचे मोटारच्या आतमध्ये कार्बन कांड्याही लावल्या जातात. त्या कार्बन कांड्याही माझ्या म्हणजे नव्हत्या माझ्याकडे आणि त्या त्यात थोडा कार्बन कांड्या जर कमी होत आल्या तर मशीनचा स्पीड थोडा कमी होतो, यासाठी मग त्याही मला घ्यायच्याच होत्या. आणि त्याचबरोबर मी माझ्यासाठी एक सुंदर अशी चप्पलही खरेदी केलेली आहे. पावसाळा चालू झालेला आहे आणि म्हटलं का चला बाजारात आलेच आहे तर त्याचीही थोडी खरेदी करू. म्हणजे अशी खरेदी करता करता जवळजवळ दोन ते अडीच तास माझे मार्केटमध्येच गेले आणि त्यामुळे आता मार्केटमधून येऊन मी आता कामाला सुरुवात केली आहे. दुपारची जेवण वगैरे उरकून घेतले आणि यानंतर मग मी काम करायला बसलेले आहे. तर चला साडी फॉल बीडिंग करून घेते, त्यानंतर मग आपण ब्लाऊज स्टिच करणार आहोत. आज जवळजवळ मला ह्या चारही साड्या तयार करून यातले चारही ब्लाऊज मी कटिंग करून घेणार आहेत आणि उद्या आपल्याला दोन ब्लाऊज स्टिच करायचे आहेत. तर काल मी जवळजवळ तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मशीनवर जे ठेवले होते त्यापैकी मी दो तीन अस्तरचे ब्लाऊज आणि एक साधा ब्लाऊज अशा पद्धतीने माझे शिवून झालेले होते. आणि त्यांचाही सेपरेटली व्हिडिओ मी शूट करणार आहे का ते ब्लाऊज कशा पद्धतीचे होते आणि कसे आपण तयार केलेले आहेत, शिवलेले आहेत, गळा कसा केलेला आहे, तर त्याचाही सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनेलवर येईल, तर नक्की तुम्ही बघा. तर इथे आता मी फॉल डायरेक्टली लावून घेतलेले आहेत, कारण ह्या साड्या मला उद्या म्हणजे परवा द्यायच्याच आहेत त्यांना. तर म्हटलं त्यांना विचारून घेतलं का फॉल मी धुणार नाही, डायरेक्ट ही डायरेक्टच लावणार आहे. तर त्या म्हटल्या का चालेल, फॉल जरी डायरेक्ट लावला तरी पण चालेल, नाही धुतला तरी चालेल. तर म्हणून मग फॉल धुतला नाही आणि डायरेक्टली मी लावून घेतलेल्या आहेत. यानंतर मग पूर्ण साड्या ह्या बीडिंग करून घेणार आहे आणि मग त्यांना एका बाजूने आपल्याला हात शिलाई करून घ्यायची आहे.
तर आजचा हा असा दिवस आपला पूर्ण कामामध्ये जाणार आहे आणि बघूया आपलं आज दिवसभरामध्ये किती काम होतं आहे ते. आता ही जी साडी होती त्यामध्ये ब्लाऊज पीस काढायचा नव्हता, तर ब्लाऊज पीसला जी लेस होती ती लेस मी काढून घेतलेली आहे आणि त्या लेसचा वापर आपण त्या कॉन्ट्रेस्ट ब्लाऊज पीस त्यांनी दिलेला आहे वेल्वेटचा, तर तो आपल्याला शिवायचा आहे. तर त्याला लावायची आहे ती हाताला लेस, म्हणून मी ती लेस काढून घेतली. तर बघूया त्यांना विचारून घेईल की हाताला लावायची की नाही लावायची, नाहीतर मग साडीलाच ती कमरेच्या बाजूने लेस मी लावून टाकणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असला जास्तीत जास्त लाईक शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपण पुढच्या नवीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.